नमस्कार मित्रांनो, WINNING EDGE STUDIESमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपलं आजचं नोटिफिकेशन असणार आहे वन विभाग जाहिराती संदर्भात. या संदर्भात आपण एक शॉर्ट नोटिफिकेशन पहिलेच दिलेलं आहे. आज आपण त्या संदर्भातील संपूर्ण जाहिरात पाहणार आहे. तर पाहून घ्या, तुम्हाला समोर पी डी एफ दिसतंय. प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन बल प्रमुख, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय. तर आपण पाहूया डिटेल काय. तर वन विभागातील वनरक्षकांची गट क संवर्ग पदे सरळ सेवेने भरावायची आहेत. त्यासाठी पात्रताधारक उमेदवार उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत येत आहेत. हे ऑनलाईन अर्ज तुम्हाला महापरीक्षा या पोर्टलवर भरायचे आहेत, Mahapariksha dot G O V dot in. आणि पहा, ऑनलाईन अर्ज भरण्याची जी सुरुवात होणार आहे ती असणार आहे चौदा एक दोन हजार एकोणीस, म्हणजे चौदा जानेवारीपासून तुम्ही फॉर्म भरायला सु सुरुवात करू शकताय. ते तीन फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकताय. निवड प्रक्रियेचे टप्पे पाहूयात आता आपण. ॲडव्हर्टाईज थोडी मोठी आहे पण आपण सगळी कव्हर करूयात. निवड प्रक्रियेचे टप्पे: ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, पुन्हा हॉल तिकीट जनरेट करणे, ऑनलाईन लेखी एक्झाम, त्यानंतर एक्झामनंतर तुमची ॲन्सर की जनरेट केली जाईल, त्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन वगैरे घ्यायला वेळ दे देण्यात येईल. लेख नंबर पुढचा आहे ऑनलाईन लेखी परीक्षेचा निकाल वेबसाईटवर जाहीर करणे, लघु यादी तयार करून वेबसाईटवर प्रसिद्ध करणे, त्यानंतर तुमची लघु यादी म्हणजे शॉर्टलिस्ट ज्यावेळेस तुमची प्रसिद्ध होईल, त्यानंतर कागदपत्र तपासणे, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीकरिता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असलेबाबत वैद्यकीय अधिकारी यांकडून म्हणजे फिजिकल तुमचं जे काय असेल ते मेडिकलवर चेक करून घेणे, फिजिकल म्हणतो मी सॉरी मेडिकलवर करून घेणे, वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्रमाण प्राप्त करून घेतल्यानंतर चाचणी, सर्वसाधारण गुणवत्ता यादी वेबसाईटवर जाहीर करणे, नंतर लेखी परीक्षेतील व धाव चाचणीतील गुण मिळून निवड यादी व प्रतीक्षा यादी वेबसाईटवर जाहीर करणे, आणि लास्ट असणार आहे पंचवीस किंवा सव्वीस किलोमीटर पुरुष किंवा महिला चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी. तर पहा, हे अकरा टप्पे आहेत. याचे जे वेळापत्रक असेल ते तुम्हाला महापरीक्षेवर उपलब्ध करून देण्यात येईल. आता पाहूयात आपण एकूण जी काही पदे भरायची आहेत ती. तर एकूण जी पदे आहेत ते टो पहा इथे बिगर अनुसूचित क्षेत्रासाठी आहेत पाचशे अठ्ठ्याण्णव आणि अनुसूचित क्षेत्रासाठी आहेत तीनशे दोन असे टोटल पदे भरायचे आहेत. पदांच्या संख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे असं सांगण्यात आलेले ते स्पष्ट. आणि सदर गोषवारामध्ये नागपूर वन विभाग व चंद्रपूर वन विभागात एस टी पी एफ दलातील वनरक्षक पदांचा समावेश आहे. ओके, तर आता आपल्याला पाहायचे पदांचे तपशील काय आहेत आपण पाहूयात. आता थोडे हे आपण शॉर्ट मध्ये घेऊयात. जिल्हा वाईज मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण याचं शॉर्ट नोटिफिकेशन बनवलं त्यावेळेस आपण सांगितलं होतं की पहा, अमरावती वन विभागात टोटल सिक्स्टी फोर आणि अनुसूचित क्षेत्रामध्ये सोळा, बिगर अनुसूचित क्षेत्र सिक्स्टी फोर आणि अनुसूचित क्षेत्र सोळा. औरंगाबाद वन विभाग बिगर अनुसूचित क्षेत्र चोपन्न, अनुसूचित क्षेत्र एकवीस. औरंगाबादमध्ये बिगर अनुसूचित क्षेत्र वीस, अनु परभणीमध्ये बिगर अनुसूचित क्षेत्र तीन, उस्मानाबाद बिगर अनुसूचित क्षेत्र दहा, हिंगोली बिगर अनुसूचित क्षेत्र दोन, बीड वन विभागामध्ये भरावयाची पदे तीन, नांदेड वन विभाग सोळा आणि अनुसूचित क्षेत्र एकवीस, चंद्रपूर वन विभाग अनु बिगर अनुसूचित बत्तीस, अनुसूचित दोन, चंद्रपूर वन विभाग बिगर अनुसूचित वीस, अनुसूचितमध्ये काही नाही, ब्रह्मपुरी वन विभाग बिगर अनुसूचित सहा, मध्य चांदा वन विभाग अनु बिगर अनुसूचित सहा, अनुसूचित दोन, धुळे वनवृत्तात धुळे जिल्ह्यामध्ये पहा दोन आणि अनुसूचित अनुसूचितमध्ये एकशे बावीस, धुळेमध्ये वन विभागामध्ये भरावयाची पदे बिगर अनुसूचित क्षेत्रात शून्य आणि अनुसूचित क्षेत्रामध्ये बावीस, नंदुरबार वन विभागामध्ये बिगर अनुसूचित शून्य, अनुसूचित क्षेत्रामध्ये त्रेचाळीस, मेवासी वन विभाग तळोदामध्ये भरावायची पदे शून्य आणि इकडे सत्तावीस, जळगाव वन विभागामध्ये भरावायची पदे बिगर अनुसूचितमध्ये दोन, यावल वन विभागमध्ये तीस, गडचिरोली वनवृत्तांतमध्ये तेवीस आणि अनुसूचितमध्ये बासष्ट, गडचिरोलीमध्ये बिगर अनुसूचित शून्य, अनुसूचित क्षेत्रात सात, वडसा वन विभागामध्ये एक आणि अनुसूचितमध्ये सोळा, आलापल्ली वन विभागामध्ये दहा आणि इकडे तेरा, भामरागडमध्ये दहा, सिरोंचा सोळा, वाहतूक व विपणन बल्लारशहामध्ये भरावायची पदे टोटल आहेत सहा पदे आणि वन संवर्धन तज्ज्ञ चंद्रपूरमध्ये भरावायची पदे सहा, कोल्हापूर वनवृत्तात भरावायचे पदांचा गोषवारा छप्पन्न, कोल्हापूर वन विभागमध्ये भरावायची पदे सोळा, सातारामध्ये तेरा, सावंतवाडी वन विभागमध्ये भरावायची पदे बावीस, सांगली वन विभाग दोन, चिपळूण वन विभाग तीन, नागपूरमध्ये एकशे सत्त्याऐंशी असे जवळपास नऊशे प्लस असणार आहेत आणि नागपूर वन विभागमध्ये एक्क्याऐंशी. इथे आहे जो आहे तो नागपूर वनवृत्तात भरावायचे पदांचा गोषवारा एकशे सत्त्याऐंशी आणि नागपूर वन विभागामध्ये भरायचे पदे एक्क्याऐंशी. भंडारा वन विभाग एकोणीस, भं सॉरी वर्धा वन विभाग एकोणीस, गोंदिया वन विभाग अडुसष्ट, नाशिक वन वृत्तांत अठरा आणि अनुसूचितमध्ये सव्वीस, पूर्व नाशिक व वन विभागामध्ये दोन, पश्चिम नाशिक वन विभागामध्ये भरायची पदे एक आणि अनुसूचित क्षेत्र अकरा, अहमदनगर वन विभागमध्ये भरायची पदे पंधरा, अनुसूचित क्षेत्रामध्ये पंधरा, पुणे वनवृत्तात भरायचे पदांचा गोषवारा पहा तुम्ही पन पंधरा आणि दोन, पुणे वन विभागमध्ये अनु बिगर अनुसूचित सहा, भोर उप वन विभागमध्ये भरायची पदे पाच, सोलापूर वन विभागमध्ये भरायची पदे बिगर अनुसूचितमध्ये दोन आणि जुन्नर वन विभागमध्ये बिगर अनुसूचित दोन, अनुसूचित दोन, ठाणे वन वृत्तांत बिगर अनुसूचित क्षेत्र सत्त्याण्णव, अनुसूचित क्षेत्र एकोणचाळीस, ठाणे एकोणपन्नास आणि दहा, अलिबाग वन विभाग पस्तीस आणि रोहा वन विभाग तेरा, डहाणू वन विभाग एकोणीस, जव्हार दहा, यवतमाळ वनवृत्तात पन्नास, अनुसूचित क्षेत्र बारा. हे झाले मित्रांनो. आपण आता किती वॅकन्सीज आहेत ते पाहिलं तर टोटल नऊशे प्लस वॅकन्सीज आहेत आणि याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपण पहिले सांगितलं होतं की शॉर्ट नोटिफिकेशन जे आपण दिलं होतं त्याच्यात आपण सांगितलं होतं की नागपूरमध्ये नऊशे प्लस आहे, तर पहा तसं नाही आहे, ते आपण चुकीचं आपण बोललेलो होतो थोडंसं, तर नजर चुकीने ते चूक झालेली माझ्याकडनं. तर पहा इथं टोटल मिळून सध्या नऊशे प्लस पद आहेत आणि याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. टोटल जागा आपल्याला जास्तच येणार आहे त्यापेक्षा, त्याची वाद नाही, पण फक्त नागपूरमध्ये नऊशे नाही तर सध्या तरी सर्व ठिकाणच्या जागा मिळून नऊशे प्लस आहेत आणि बाकीच्या जागा वाढण्याची शक्यता ॲडव्हर्टिजमेंटमध्ये दिली आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की ॲडव्हर्टिजमेंट फायनल ॲडव्हर्टिजमेंट ही मोठी असणार आहे. आता आपण पाहूयात वेतन श्रेणी वगैरे बाकीचे डिटेल्स. आता आपण वॅकन्सीज पाहिलेल्या आहेत. तर पहा वेतन श्रेणी असणार आहे सहावा वेतन आयोग पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे प्लस ग्रेड पे अठराशे. शैक्षणिक पात्रता पाहून घ्या. खाली नमूद केलेली शैक्षणिक पा अर्हता ही ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस प्रमाणपत्रासहित पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. हा महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचं प्रमाणपत्र देखील शैक्षणिक अर्हतेचं असलं पाहिजे तुमच्याकडे. उमेदवारांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा बारावी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी, म्हणजे बारावी. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षा उत्तीर्ण असावा. माजी सैनिक हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षा उत्तीर्ण असावा. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व व वन कर्मचाऱ्याचे पाल्य हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असावा. टीप पण महत्त्वाची आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले <clears throat> किंवा गं गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्याचे संबंधात वरील प्रयोजनाकरिता शासकीय वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस खात्यातील घटनेच्या कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांच्याकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र विचारात घेण्यात येईल. ते प्रमाणपत्र आवश्यक आहे. वयोमर्यादा पहा, <clears throat> ओपनसाठी अठरा आणि उमेदवार हा ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेस अठरा वर्षापेक्षा कमी नसावं, पंचवीसपेक्षा जास्त नसावा. तर बाकीचे जे काही शिथिलक्षम असणार आहे किंवा एज रिलॅक्सेशन असणार आहे ते लागू असणार आहे याला. आता शारीरिक पात्रता पाहून घेऊयात आपण. हे महत्त्वाचं आहे कारण इथं फिजिकल तुमचं घेतलं जातं. खालील उमेदवारांनी खालीलप्रमाणे उंची, छाती व वजन निकष पूर्ण केलेले असावे. शारीरिक माप पुरुष आणि स्त्री इथं तुम्ही पाहून घ्या. उंची एकशे त्रेसष्ट मुलींसाठी, एकशे पन्नास मुलांसाठी. छातीचा घेर न फुगवता न फुगवता सेवन एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. वजन पहा, वजन काही दिलेलं नाही इथं.
आणि अनुसूचित जमातीमधील उमेदवारासाठी किमान उंची एकशे बावन्न पॉईंट पाच आणि मुलींसाठी एकशे पंचेचाळीस आणि छातीचा घेर न फुगवता सेवन्टी नाईन आणि फुगवून चौऱ्याऐंशी. वजन काही दिलेलं नाही सांगतील. आता इथं महत्त्वाचं डोळा, उमेदवारांनी दूरदृष्टी आणि जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केलेले असावेत. हे निकष तुम्ही पाहून घ्या. अधिक चांगला डोळा डोळा सिक्स बाय सिक्स किंवा सिक्स बाय नाईन अधिक आणि वाईट डोळा सिक्स बाय ट्वेल्व किंवा सिक्स बाय नाईन. हे झालं दूरदृष्टीसाठी. आणि जवळील दृष्टीसाठी अधिक चांगला डोळा जे पॉईंट वन आणि वाईट डोळा जे पॉईंट इलेवन. तर प्रत्येक डोळा संपूर्ण क्षेत्र दृष्टीयुक्त असणे आवश्यक आहे. ओके, तर या बाकीच्या डिटेल्स तुम्ही कव्हर करा. फिजिकलच्या आपण फक्त हे उंची आणि डोळ्याचे घेतलेलं आहे, बाकीचे क ड जे पॉईंट आहे ते तुम्ही पाहून घ्या तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. पाहता आपलं जी फीस भरायची आहे ती ओपनसाठी असणार आहे पाचशे, मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे आणि माजी सैनिकांसाठी काही फीस नसणार आहे, सवलत असेल. अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला महा महापरीक्षावर तुम्हाला अर्ज करायचा आहे, महापरीक्षा या पोर्टलवर. आता आपण पाहूया त्याचं जी काही एक्झाम वगैरे कशी असणार आहे. निवडीची पद्धत पहा. निवडीची पद्धत तुम्हाला पहिले लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जातील माहितीनुसार पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची खालील पद्धतीनुसार निवड करण्यात येईल. तर पहिली असणारी लेखी परीक्षा, पात्र असलेल्या उमेदवारांची एकशे वीस गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षेमध्ये खालीलप्रमाणे चार विषयांना गुण देण्यात येतील. पहा, एकशे वीस गुणांची परीक्षा असणार आहे तर ती कशी असणार आहे पहा. चार विषयात सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजला तीस गुण, जे की आपलं सामान्य ज्ञान महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, वन, पर्यावरण, हवामान, जैवविविधता, वन्यजीव, पर्यावरण संतुलन यासाठी तीस गुण. बौद्धिक चाचणी म्हणजे आपलं रिझनिंग तीस, मराठी तीस आणि इंग्रजी तीस. लेखी परीक्षा ही माध्यमिक शालांत पातळीची राहील, म्हणजे दहावीच्या लेवलची परीक्षा राहील. इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की लेखी परीक्षा ही ऑनलाईन घेतली जाईल. लेखी परीक्षा ही नव्वद मिनिटाची राहील आणि एम सी क्यूज टाईपमध्ये राहील सगळी. आणि प्रत प्रश्नपत्रिकेला प्रत्येक प्रश्नास कमीत कमी एक गुण देण्यात येईल आणि जी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे, उत्तर चुकल्यास प्रतिप्रश्न मायनस म्हणजे पॉईंट फाईव्ह इतके गुण कमी करण्यात येतील. लक्षात घ्या, मायनस पद्धत आहे. आणि इथे महत्त्वाचा रूल पाहून घ्या, पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे उमेदवार भरतीच्या पुढील टप्प्याकरिता पात्र राहतील. ज्या उमेदवारांना किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळणार नाहीत ते उमेदवार भरतीच्या पुढील टप्प्यासाठी बाद ठरतील. हे महत्त्वाचं आहे, कारण जो पहिले इश्यू आला होता महापरीक्षेत त्याच्यात देखील हा मुद्दा होता. तर इथे पंचेचाळीस टक्के तुम्हाला पाहिजेत मिनिमम, तरच तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. मेरिट वगैरे ते नंतरच्या गोष्टी आहेत. लेखी परीक्षेचा निकाल महापरीक्षेवर घेण्यात येईल. शारीरिक मोजमाप व धाव चाचणी घेणे हे नंतरचं झालं, आपण फक्त आता सध्या एक्झामचं पाहूयात. इथे तुम्ही डिटेल पाहू शकता, याचं पी डी एफ आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. किती तुमचं धावण्याची चाचणीवर किती मार्क्स वगैरे असतील ते इथे तुम्ही डिटेल पाहून घ्या. पण सध्या आपण फक्त एक्झाम पुरतं कव्हर करूयात. या संदर्भात आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया तुमच्या फिजिकलसाठी जे काय लागणार आहे ते. बाकीच्या तरतुदी सर्वसाधारण आहेत, त्याच्यात काही नवीन नाही तरी आपण पाहूयात काही आहे का आणखी.
हे तुमचं वचनपत्र आहे, ते तुम्ही भरून द्यायचं आहे करिता भ याचं पण पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. आणि दुसरं आहे वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार एकोणीस, शारीरिकदृष्ट्या सु सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला घ्यावं लागणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्याच्या स्वाक्षरी आणि शिक्क्यासह लहान कुटुंबासाठी प्रमाणपत्र वगैरे. ओके, तर आपण एक्झामच्या दृष्टीने सर्व यातलं कव्हर केलेलं आहे तुम्हाला फॉर्म भरताना. तर मित्रांनो, हे होतं आपलं आजचं नोटिफिकेशन वन विभाग जाहिराती संदर्भातील. हे आपलं पूर्ण डिटेल नोटिफिकेशन आहे. याचा सिलेबस वगैरे आपण पूर्ण कव्हर केलेला आहे. तर सिलेबस म्हणजे काही वेगळा नाही, जनरल सिलेबस आहे. मॅथ, रिझनिंग, इंग्लिश, मराठी आणि जी एस असा सिलेबस आहे हा. तर मित्रांनो, या संदर्भात काही नवीन अपडेट्स आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच. तुम्हाला याचा पी
तुम्ही फॉलो करू शकता आम्हाला टेलिग्रामवर देखील. टेलिग्रामवर हे आपले खालील चार चार चॅनल उपलब्ध आहेत, ते तुम्ही फॉलो करू शकता. पहिला चॅनल आहे आपला M P S C Adda winning edge studies. या चॅनलवर तुम्हाला M P S C related updates देण्यात येतील. दुसरा चॅनल आहे we job alert service, येथे फक्त जॉब अपडेट्स मिळतील तुम्हाला. तिसरा चॅनल आहे जिंदगी आणि बरंच काही M P S C Marathi motivation. या चॅनलवर तुम्हाला motivational quotes, success stories, comedy videos आणखीन बरंच काही मिळणार आहे, जे की तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि आपला पुढचा चॅनल आहे फक्त मेगाभरती रिलेटेड, जो की आहे मेगाभरती. तुम्हाला त्याचं पूर्ण नाव इथे दिसते, मेगाभरती किंवा महाभरती या नावाने तुम्ही सर्च करू शकता. या चॅनलवर मेगाभरती संदर्भ संदर्भात अपडेट्स दिले जातील. तुम्ही हे चॅनल जॉईन करू शकता. अर्थात याच्या लिंक्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेतच, तिथे जाऊन तुम्ही हे चॅनल चॅनल जॉईन करू शकता. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विनिंग एज स्टडीजला. आजच्या सेशनमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूयातच एका नवीन व्हिडिओसह. Thanks for watching this video. Jai Hind, Jai Maharashtra.